नाही फोन आला सांगलं होतं फोन. काय पॉलिसी आहे युट्यूब थांब रे आता चालू झाला का रे? हां हां, थांबा लागेल, ते आवडतं आमच्या गाणं.
चालू
हां
चालू चालू चालूच आहे.
काय पंक्ती सुरू बापा, तुझ्या तोंडात साखरीचा कारखाना काढीन मी. मग साखर कारखाना हो ना, पण मग त्या कारखान्यातल्या कर्मचाऱ्याचे 2 नंबर 1 नंबर 2 नंबर, मग तिथे सगळं कारखाना म्हणल्यावर बाबा सगळंच असते की नाही? तिथे कर्मचारी तर असतीलच की नाही कारखान्यामध्ये? हा बरं आहे. पैशाचे चिन्ह येऊन राहिले बा आता. हा चला. या निशा सर्व ओम नारायण.
परो व्यक्तादन्नमो व्यक्तसम्भवम् अन्नस्यान्तस्त्विमे लोका सप्तद्वीपा च मेदिनी.
या निशा सर्वभूतानां यस्यां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागर्ति भूतानि सा निशा वै वै पश्यतो मुनेः. हरि जय जय राम. तर आपण बघितलं, आता याचा अर्थही बघितला तर आपण काल नाही तर आपण हा तर संयमी पदाविषयी आपण काल बोललो होतो की तस्याम जागृती संयमी. खाली येईल तेव्हा बघूया, आता पुन्हा बघू. भाष्य बघा. या निशा नाम रात्री सर्व पदार्थानाम अविवेक करी तमस्वभावत्वात् सर्वेषां भूतानां नाम सर्व भूतानां. अन्वय असा आहे बघा, घट्टशाहीचा अन्वय असा आहे, तमस्वभावत्वात् सर्व पदार्थानाम अविवेककरी रात्रीही सर्वेषां भूतानां.
तमस्वभावत्वात्. तम आणि सर्व भूतानाम या निशा म्हटलं ना, सर्व भूतांची जी रात्र. आता रात्र कोणती रे? सूर्यास्त झालेला आहे, चंद्रोदय झालेला आहे, अंधार पडलेला आहे वगैरे वगैरे असं येते ना आपल्या. तर इथं कोणता अंधार आहे? तर इथं अविवेकाचा अंधार आहे. तमस्वभावत्वात सर्व पदार्थानाम अविवेक करी रात्री ही है ना. तमस्वभाव, तम म्हणजे रे अज्ञान, तम म्हणजे रे अंधार. आता अंधार तर इथलं लौकिक अंधार नाही घ्यावा लागणार ना इथं. कोणता अंधार असेल हा? अविद्यात्मक तमोगुणात्मक अंधार. तशा हा तमोगुणात्मक जो अंधार आहे, तमस्वभावत्वात सर्व पदार्थांना अविवेक करी, सर्व पदार्थांविषयी अविवेक प्राप्त करून देणारे. मुद्दा लक्षात आला? सर्व पदार्थांविषयी अविवेक म्हणजे काय? आता समजा एका जणाने एक पदार्थ आणून दिला आपल्याला, एका जणाने एक काय आणून दिला? पदार्थ. आणि त्यानं तो पदार्थ आणून देत असताना याही गोष्टीचं भान ठेवलं की बा महाराजाला चालवलं आपण तर विदेशी नको न्यायला, म्हणून त्यानं देशी पदार्थ. कोणता पदार्थ आणून दिला? देशी. देशी कोणता पदार्थ आणून दिला? आता हा असला की मग याला काही कळाला असा अर्थ होत नाही. ते मी म्हणायला नाही ते असं करता, मग तुम्ही पाहिला त्या लक्षात आलं लगेच असं करून टाकते, ते काही असं करू. मग मी जर त्याला समजा सांगितलं का तिसरं महायुद्ध होणार आहे, चांगलं व्हायलाच पाहिजे. हा, तर तमस्वभावत्वात हा सर्व पदार्थ, तर एका जणांना कोणता पदार्थ? सर्व पदार्थांना अविवेक करीन रे. मग मी तुम्हाला एक उदाहरण देतो. एका जणांना पदार्थ आणून दिला, देशी पदार्थ, मग तू काही येऊ नको सोबत आमच्या.
पूनमचा फोन आलता.
काय म्हणे?
वहिनी येताना म्हटलं हो उद्या येऊ राहिली.
हा नाही म्हण, सांग फोन करून, कोणता का बेटा आम्ही जातो, येईल मुक्कामी ठेवतो आत्याच्या घरी.
15 बोलता काय म्हणते तर मग.
बोल बोल. नाही नाही, मग मी नाही नेत, मी येत बी नाही, नेत बी नाही, जात बी नाही, काहीच नाही, पाहून नाही घेत मी.
उद्या पाहून ना.
हे मी सांगतो, हे असंच करायला. हां करा बाई फोन.
हा, तर एका जणांना पदार्थ कोणता आणून दिला रे? देशी. कोणता आणून दिला? मग मी न पाहिलं की बुवा हा स्वदेशी माणूस दिसतो जसं, मग देशी पदार्थ पाहिला, तर मग मला कळालं की नाही, हे काही धरण, हे जरी देशी असलं तरी हे जीवनाची बर्बादी करणार आहे. जीवनाची काय करणार आहे? बर्बादी करणार आहे. आबादी करणार नाही, बर्बादी करणार आहे. मग मला देशी असला तो पदार्थ तरी त्याच्याविषयी विवेक झाला की मी घेतला का तो पदार्थ? नाही घेतला. म्हणजे मला त्याच्याविषयी काय झाला?
विवेक.
पण सर्व पदार्थांना अविवेक करी, सगळ्या पदार्थाविषयी अविवेक की बुद्धी असणं हीच रात्र आहे. हीच काय रात्र आहे. काही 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 चोऱ्या करतात. काय करतात? चोऱ्या. आणि मग 100 रुपये चोरले की मी 20 रुपये दान करत असतो म्हणते. म्हणजे मग त्यानंच ठरवलं की 20 रुपये दान केले की 80 पवित्र होतात. हे अविवेक झाला. हा काय झाला? जसा एक अलीकडला मी तुम्हाला सांगतो, जे कीर्तनकार लोक बोलू बोलू भांडू भांडू जे पैसे घेतात, मग कारण सांगतात की बुवा आमचे काम पहा, कार्य पहा, हे पहा, ते पहा, असं जे सांगतात की नाही, हे वेगवेगळं आहे. तर हे अविवेक करी रात्रीमध्ये आहे. जर तुम्ही लोकांना मागता, तुम्ही लोकांना मागता, मग तुकोबारायांना मागून लोकांनी दिलं नसतं का? तुकोबारायांना तर डायरेक्ट शिवाजी महाराजच प्रसन्न होते. तुकाराम महाराजांनी नाही तर नजराणा एक गोष्ट झाली. अजून एखादा छोटा मोठा चमत्कार जर केला असता तर शिवाजी महाराजांनी एक स्रोत लावून दिला असता. 400-400 500-500 एकर जमिना शिवाजी महाराजांनी त्या काळात दिले की नाही? स्वतः तो अनाजी पंत येसू म्हणजे आपल्या त्या राजमाता कोण होते त्या पद्मास राजमाता
सोयराबाई.
सोयराबाई. सोयराबाई तो सोयराबाईंशी बोलायला एकांत मिळावा बनवायला म्हणून येसू महाराणी साहेबांना पाठवलं होतं. तर एका दत्त संप्रदायी महात्म्याला शिवाजी महाराजांनी 400 एकर का काही जमीन दिली केली ती बक्षीसपत्र, तर त्याची अंमलबजावणी करायला जा. मग राजाराम राजाला पाठवत होते. राजघरातला पाहिजे. मग राजाराम राजे साधा माणूस झाला काय? तो अनाजी पंतच गेला येसू महाराणी, नाही असं चालणार नाही, तुम्ही पोरा सोरायचे हातचे काम आहेत काय, त्यांना राग येईल महंताला. येसू महाराजांनी बाबा आम्ही जातो. येसू महाराणी साहेबांनी पुन्हा सांगितलं त्या सोयरा मॅडमला की राजाराम राजे नाही जातील, आम्ही जाऊ, त्यांना आमच्या सोबत पाठवा, पण बक्षीसपत्राची अंमलबजावणी कोण करणार आहे? आम्ही करणार आहे. गेला अनाजी पंत. शोभते काय राजाराम राजाला काय समजल्यात ते?
नुसते नावाचे राम नाहीत, स्वभाव, गुण, कौशल्य सगळं त्यांच्यामध्ये रामासारखं आहे. आणि त्यांना अडवलं. राजघराण्यातले म्हणजे त्या राजघराण्यातले मानत नाहीत का राजा रामाराजांना? बक्षीसपत्राचीच अंमलबजावणी काही मोहीम तर नाही ना कोणती? इतकी केस होती ती तानाजी त्याला भयंकर मृत्यू द्यायला लागला. आता मेल्यावर वैर नसते म्हणतात, सोडून द्या. तुम्हाला काय सांगायचं होतं रे? हा, जे आपला आपला धर्म कार्य करत होते त्यांना महाराजांनी स्वतःहून जाऊ जाऊ 400-400 एकराच्या बक्षीसपत्र दिले. मग तुकाराम महाराजांना तर ते मानत होते. मग एक स्रोत लागून गेला असता वर्षाला त्या काळात लाखो रुपयाचा. मग त्यातून तुकोबारायांनी धर्मकार्यच करायला लागत होतं. जे अलीकडले महाराज लोक भांडू भांडू पैसे घेऊन धर्मकार्य करतात, भांडू भांडू पैसे घेऊन धर्मकार्य करतात, तर हे गणितात बसत नाही. दक्षिणेचं विधान आहे आणि ब्राह्मणानेच दक्षिणा घ्यावी बुवा, दुसऱ्यांनी घेऊ नये. याचं उत्तर असं आहे की भक्ताला द्यावी हे मान्य आहे. आमचा वारकरी संप्रदायानं कधीही जातीवाद केला नाही. वैष्णवांची याती वाणी जोर भोगी तो पतन कुंभपा. गळ्यात तुळशीची माळ आहे, डोक्यावर शेंडी आहे, कपाळाला गंध आहे आणि भक्तीत राहतो. आणि त्याला जर म्हणत असेल बा तुझी जात कोणती आहे, तर तो यावत चंद्र दिवा करऊ, सूर्यचंद्र आहे तोपर्यंत तो कुंभीपाक नावाच्या नरकात राहतो. कुंभीपाक नावाच्या नरकात. म्हणजे मग जातीचा विचार आहे का? नाही. मग वैष्णव ब्राह्मण म्हणून दिली जाणारी एक दक्षिणा आहे, तर वैष्णवाला दक्षिणा द्यावी हेही शास्त्रात विधान आहे. आणि वैष्णवाची जात पाहू नये हे आम्हाला आदेश आहे आमच्या संतांना. म्हणजे ब्राह्मणेतर वैष्णव असेल तर तो दक्षिणा घेऊ शकतो. मग दक्षिणेचा अर्थ होते यथेच्छ. यथेच्छ हे यथेच्छच घेतात, पण यजमानाची यथेच्छ नाही, यायची यथेच्छ. यथेच्छच घेतात, पण कोणाची यथेच्छ? हा. आणि वरून काय सांगणार पुन्हा, हे काम चालू आहे, ते काम चालू आहे, ते काम चालू आहे. शास्त्रात तसं विधान नाही. तुम्हाला जे मिळतं, जे मिळतं तुम्हाला जर दान द्या वाटते, त्यातून जर शक्य झालं तर त्यातून तुम्ही चार पैसे दान करा. आता आपण त्या दिवशी बाबांकडे गेलो, आपल्याला फुल नाही, फुलाची पाकळी आपल्याला जमलं ते आपण अर्पण केलंच की नाही. आपण का भांडून भुंडून पैसे गोळा करून दिलेत का? जे आपल्याला मिळालं आपल्या नशिबात त्यातलं द्यायचं.
तर असं विधान हे नेमकं तुम्ही कोण्या प्रमाणावर भांडता पैसे गोळा करून धर्मकार्य करतो व आम्ही, किंवा धर्मकार्य करण्यासाठी आम्ही पैशासाठी भांडतो, हे कोण्या आधारावर बोलता बरं? याला प्रमाण काय, याला काय आधार काय? आता काहीच कार्य न करता भांडणारे तो तर एक वर्ग वेगळाच आहे, पण कार्य करून भांडणारा वर्ग सुद्धा कार्य भांडण्यासाठीच दाखवतो. म्हणजे भांडायला एक बळ मिळावं त्यासाठी कार्याची उलाढाल असते, कार्य केलं जातं. ते गणितात बसत नाही. पोपळा काढायचा आणि लिपायचा, त्यापेक्षा पोपळा काढायचाच नाही. भीतीचा एक जण पोपळा काढेल लिप, मग काढता काय पोपळा? तसे सांगितले कोण आहे काम असं नाही, गणितात नाही बसत. सहज न मागताही छानपैकी मिळते. कुठून विषय निघाला रे? हा, तर दक्षिणा घेतात आणि मागून, दक्षिणा तर म्हणता येणार नाही मग त्याला, भांडण करून पैसे घेतात लोकांशी. काय करून भांडणं करतात लोकांशी अक्षरशः, आणि 500-500 रुपयासाठी भांडणं करतात.
कोणालाच सल्ला कसं पोरी सुद्धा आणि
उद्याचंही कॅन्सल आणि आजचंही कॅन्सल सांगून द्या, कॅन्सल लगेच लगेच सांगून द्या. मी जर आता ऐकलं नाही, मी देवाची शपथच घेईन कॅन्सलसाठी, मग मुळूनच जाईन, पेटरात मुळून जाईन.
ते म्हणतात तुम्हीच त्या दुसरी दोघी म्हणत नाही
मग ते तर खरंच आहे. कोण फिरवेल खरं सांगा.
हो बाई.
आई, हे माझं प्रवचन होईपर्यंत हे तयारी करायची म्हणा लागेल, नाहीतर मग कॅन्सल म्हणा.
हो. तिला नाही आरती मग सांगा ते नावाई तिला कोण दिली सांभाळा तिने नाही मग सांग
मग उद्याची भाजी कशी केलं जाईल?
केलं ते.
ठीक आहे, उद्या भाजी मी गोविंदा गिंदाले बोलायला बाहेर. आज पोरायनं माझ्या दिल लय जिंकला गेला पुऱ्या करता. हो, असं याले कर्तृत्व कमी नाही पडल्या ना डायरेक्ट इतक्या झालं. असं पाहिजे कोणतंही काम. सन माऊलीनं दोघांनी लय फास्ट केलं, लय म्हणजे लय फास्ट. तर अविवेक करी सर्व पदार्थांना, मी एक महाराज लोकांची दक्षिणा हा सर्व पदार्थाचं एक उदाहरण दिलं मी, आलं लक्षात? हे खाण्याविषयी अविवेक. इथपर्यंत येऊन खायला. जिलेबी जर खाल्ली ना तर वरून जर असा हात लावला तर काकडा लागते जिलेबी. आता वरून जर बोट घातलं तर काय लागते जिलेबीचा काकडा लागते की याने जिलेबी खायला द्या. नक्की माऊलीच्या हात घालून पा काय काय लागते. आला रे तुझं नाश्ता केला नसेल बरं खरा, अरे पाणी नाही पिला तो, ठीक आहे. तर असं सर्व पदार्थांविषयी अविवेक करणं एक ध्यान ठेवा बरं रे. कीर्तन करत असताना तुम्ही म्हणसान बाबा बाबा तुमचं आता हे कोण्या ना कोण्या रूपानं व्यवस्थित आहे म्हणून तुम्ही म्हणता, ते व्यवस्थित माझं आजकाल झालं पूर्ण. हे 4 दिवस या गोष्टी आहेत. संस्थेला काय चौथं पाचवं वर्ष असेल. मी इथपर्यंत एवढा पुरा महाराष्ट्र फिरलो, कधी कोणाला एक उदाहरण सापडलं नाही. तुम्ही म्हणलो बा मला एवढे द्या की तेवढे द्या असे द्या. काही काही लोकांचं असतं बा तुमचं झालं, आता माया तर काही होईल असं म्हणत नाहीत कोणी, पण मग काही काही मोठे लोक असतात त्याच्याविषयी म्हणतात झालं, काही नसते होत. अरे लोभाला सीमा असते का? मग ते झालं, अरे ते व्यावहारिक दृष्टीनं झालं हे जर कोणी स्वीकारत असेल तर त्याच्या चरणावर मस्तक. समजा कोणी म्हणत असेल बाबा राऊत बाबा म्हणतात आता आता बोलतात बाबा, मग आता लोक घेतले, आता लोक बी घेतले, ठरवले नाही, मी साक्षीदार आहे पुढे. म्हणजे मी तर आज माझं वय जेवढं आहे तेवढं बाबांचं वय होतं तेव्हापासून मी बाबाकडे आहे. आतापर्यंत मी घेतले, मागितले तर तेव्हा बी नव्हते बाबा. आणि झालं म्हणतात ना, झालं त्याचं झालं बुवा आता, म्हणून मग ते लोकांना शिकवतात. तर जर तुम्ही म्हणत असाल की त्यांचं झालं तर यातही त्यांचा मोठेपणा सिद्ध होतो. व्यवहार कोणाचा पूर्ण झाला आजपर्यंत? रावणाला सीता भेटली तरी झालं नाही. अरे तो सोन्याच्या घरात गावात राहत होता तरी त्याचं झालं नाही. जर राऊत बाबांचं झालं म्हणत असेल तर वा, मग तो बाबा महात्म्य आहे हे कबूल केलं बोलणारे. किंवा जे कोणाला म्हणत असेल की बा त्यांचं आता झालं तर बस, ज्याला कोणाला तुम्ही म्हणत असाल की बा त्याचं झालं ना आता शिकवता, ठीक आहे मग झालं ते चांगलं, एकदम बरोबर बोलला. मोहाला सीमा असते, कोणाचं झालं. रोजचा करोडोचा व्यवहार असणारे आतंकवादी हे लोक पुन्हा पाळण्यातले लेकरं चोरून नेतात, 20-20 हजाराला लेकरू विकतात, त्याचं नाही झालं किंवा आता आपल्याला करोड रुपये रोज सुरू आहे. मला खरं खोटं माहित नाही, ते बीडच्या ह्याच्यात येत नाही का ते काय ते नाही ना रे, ते आता पकडलेला तो वाल्मिकराव, वाल्मिकरावच ना, वाल्मिकराव.
वाल्मिक कराड.
तर ते लोक बोलतात मीडियावर, काय म्हणतात की याला दिवसाचा लाख 2 लाख का 5 लाख गल्ला झाल्याशिवाय समाधानी नव्हता. लाख 2 लाख 5 लाख गल्ला झाल्याशिवाय काय नव्हता म्हणता, समाधानी नव्हता. मग त्याचं तरी झालं का? ते लोक म्हणतात म्हणून म्हणतो बरोबर, मी ते टीव्हीवर ऐकलं म्हणून. मग झालं का? कोणाचं झालं? जो म्हणणारा असेल, त्याचं 50 एकर जमीन असेल, त्याचं झालं का? त्यांना त्याच्या गावात एकरावाला माणूस नाही पाहिला. मग एकरावाला माणूस तो त्याचं जीवन जगून राहिला ना एकरावर. आणि मग तू याजवळ 50 एकर आहे, मग तू दे की 10 एकर दान. नाही झालं. पुन्हा बांधाला बांध विक्री निघाला तर एकरच घेते. अरे त्या 50 एकरामध्ये एकर कुठं सामावते भाऊ, गरीबाला दे की घेऊन. नाही. मग दान दक्षिणा करण्याची इच्छा जे समाजातून लुटून मिळतं त्याच्यावरच करायचं, म्हणजे तुमची ओरिजिनल दानी वृत्तीच नाही. तुम्हाला जर समाजातून मिळवा वाटते भांडणं करून, तर मग तुम्हाला असं म्हणजे हरामानं मिळवलं ते आलं काय, तेच तुम्हाला दान करावं लागते. तुमच्या जवळचं काय केलं तुम्ही दान? मुद्दे असतात होय, याची हे निरुत्तरता आहे जवळजवळ याची समाज. आणि जर कोणी म्हणत असेल बाबा राऊत बाबा बोलतात, तर मग बाबा बोलतात तर मग काही म्हणतील मग बाबांचं आता झालं बापा कमाल. महात्मे तर महात्म्याला प्रमाणित करतील, पण गबाळे लोक सुद्धा बाबांना प्रमाणित करायला लागले की त्यांचं आता झालं, म्हणजे त्यांच्या लोभाला सीमा बसली. खूप मोठी गोष्ट आहे झालं म्हणून. गणितात बसत नाही बरोबर. सर्व पदार्थांना अविवेक करी, सर्व पदार्थांविषयी अविवेक झालं. तुकोबारांनी किती अन्नसत्र किती काय काय सुरू केलं असतं ना, तुकोबारांनी किती अन्नसत्र किती काय काय सुरू केलं असतं ना,
गणेशचा फोन आहे.
काय म्हणतो त्याला म्हणा झालं काम झालं.
इंदुबाई, पाणी तुझ्या वर दिसून नाही राहिले.
तर कळालं ना रे बरोबर. हे ध्यान ठेवा पुढे भविष्यामध्ये बापू हो, हे आपलं जे हाय जे जीवन आहे ना बरोबर हो, हे म्हणजे 100, 1000, लाख, 2 लाख किलोमीटर एक पांढरा ताव अंथरला. कोणता ताव? आणि त्याच्यात एक बॉल पेनचा डॉट, त्याचं काय अस्तित्व आहे? तेवढं आपल्या जीवनाचं अस्तित्व आहे, काही नाही. त्यामुळे ना एवढ्याशा साध्या जीवनाला खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीनं जगण्यासाठी हजारो करोडो जन्म पुरील एवढ्याले पाप डोक्यावर घ्यायचे नाही.
कोणता श्लोक आहे तो मी पुन्हा विसरलो. हा, ध्यायतो विषयान पुंसः. लगेच विषय सोडून देणं शिकायचं, जे आपल्या वृत्तीला प्रतिकूल आहे. आलं लक्षात? त्या विषयाला कधी डोक्यात आले की लगेच सोडून देणं शिकायचं. तिथूनच सुरू होऊन जाते सगळं. ध्यायतो विषयान पुंस संगः तेषु उपजायते संजायते का क्रोध संमोह संमोह स्मृतिविभ्रम आणि वृद्धिनाशात सात. कुठून सुरू झालं? ध्यायतो विषयान. विषयाचं ध्यान करायचं नाही. अधिकृत विषय आहे तो आपला आपण बघून घ्यायचा, अनधिकृत आहे त्याचं चिंतन करायचं नाही. मनात आलं की त्याला डावलण्याचा प्रयत्न करायचा, तुमची लाईन लागणार नाही, ते सुरू होणार नाही ती साखळी. आलं लक्षात? लक्ष नाही द्यायचं, आपलं आपलं बघायचं. आणि तुम्हाला जर याचं उदाहरण पाहिजे तर किरण करून शिकायचं, लक्षच देत नाही, माझं नाही, ह्या विषय ध्यानच नाही माझं त्याच्यात, माझ्याकडे त्याच्यात. तर असं करायचं, कळालं ना? ध्यायतो विषयान पुंसः. सूर तुम्ही जर एक असे बसले निवांत, मग हे करीन मग ते झालं सुरू, लागले तुम्ही. ध्यायतो विषयान पुंसः. पहिली गोष्ट आहे संग. संग म्हणजे काय? आता 4 दिवसाआधी श्लोक झाला रे राजा. संग म्हणजे काय? संग म्हणजे काय? संग म्हणजे काय? संग संग म्हणजे संग, संग म्हणजे काय? संग म्हणजे काय? संग म्हणजे प्रेम. ज्या विषयाचं ध्यान करणार त्याच्याविषयी प्रेम निर्माण होते. पुन्हा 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 त्या विषयाचं ध्यान करत राहिले की त्याच्याविषयी काय निर्माण होते? प्रेम निर्माण होते. मग संघात संजय येते. हा, मग ज्याच्याविषयी प्रेम निर्माण झालं त्याच्याविषयी इच्छा निर्माण होते काम मिळण्याची. म्हणून डोक्यात तर येत राहणार, आपण माणूस आहोत, मेंदूत येत राहणार, पण ते आलं की टाळता यावं, आलं की टाळता यावं, आलं की टाळता यावं. जसं बॅटकडे बॉल येत नाही का? येतो, पण तो बॅट्समन काय करते, त्या बॉलला हाणत राहते. तसं आपण आपल्या सदसद विवेक बुद्धीनं हे विचार हाणत राहायचे. आता आईनं सांगितलं मला पटलं ते. आता त्याच्यात आपला आहे 700-800 रुपयाचा फायदा, तर अर्धा रस्ता उरकून जाते ना. आपण आता ते ध्यानच नाही आलं, ते काहीच नाही ऐकणार कोण. त्यांनी जास्त टरटर केली, पांडुरंगाची शपथ आजही नाही जाणार, उद्या नाही जाणार आणि परवाही नाही जाणार. बमला घरीच बसा, मग आराम करा.
हा चला बघा, कळाल मग? अविवेक, सर्व पदार्थांविषयी अविवेक करू, हीच रात्र आहे. सर्व भूतान, सगळ्या भूतांची हीच काय आहे? रात्र आहे. कशाविषयी बी अविवेक, कशाविषयी बी अविवेक. मधुकरी सुकी भाजी आली, अविवेक. मधुकरी सुकी भाजी आली, अविवेक. खिचडी आली, अविवेक. कचोरी आली, अविवेक. मधुकरी वाल्याला त्याचं ते आपण की त्यांना हवं ते घ्या, तो नियम आहेच, तो आजपर्यंतचा इतिहास आहे जुना. पण त्यांनी हवं तेवढं घेऊन मोकळं व्हा, गंज मांडू नये, उरू नये देऊ त्यात, किंवा दुसऱ्या मित्राची अपेक्षा करू नये. तुम्ही मधुकरीला गेले, तुमचा त्याच्यावर पूर्ण अधिकार आहे, तर जे हवं तेवढं घ्यावं, बाकीचं जिथलं तिथं राहू द्या. माझ्या मित्राला, मित्र कसा काय मग बाकीचं वैरी आहे तुमचं, कोणी वैरी आहे तुझं कोणी आता बाकी तुझं वैरी आहे कोणी, तुझी वैरी आहे तुझं कोणी. हवं ते मधुकरीलाच अधिकार आहे, त्याने त्याचं घ्या आणि बाकीचं कळे नाही, राम राम. पण जर का तो गंज मांडून घेऊन जात असेल तर तो काय झाला, रात्रीत आहे समजा, अंधारात. सर्व पदार्थानाम अविवेक, सर्व पदार्थांविषयी अविवेक, हीच काय आहे रे रात्र. अर्थ जर घेतला तर किती गहन आहे रे, आणि असे अर्थ साधक घेऊ शकतात. याला परमार्थ करायचा, शब्द लावायचे तो शायनिंग ना सर्व पदार्थ आणि त्याच्याविषयी अविवेक, आणि चालले पुढे चाल. पण इतकी व्याप्ती आहे याची, सर्व पदार्थाविषयी अविवेक, सर्व भूताना, आणि ही निशा आहे. किती वेळ झाला रे पोरा? हा किती?
45.
ठीक आहे, बाकी उद्या. रात्र कळाली ना? ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं. पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.